लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिंतूर तथा उपविभागीय अधिकारी सेलू. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्हा परिषदसाठी एकूण पंधरा जणांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत, तर पंचायत समितीसाठी एकूण अकरा जणांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. उद्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. माझे सर्व इच्छुक उमेदवारांना आव्हान राहील की उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत अकरा ते तीन या कालावधीमध्ये आपण आपले नामनिर्देशन पत्र दाखल करू शकतात. तीन नंतर जे नाम तीन पर्यंत जे उमेदवार, इच्छुक उमेदवार या नामनिर्देशन कक्षामध्ये उपस्थित राहतील त्यांनाच नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुभा राहील. त्यानंतर कोणालाही नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार नाही. त्यामुळे सर्व उमेदवारांनी त्याच्या अगोदरच आपलं नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची व्यवस्था करावी. तस तसेच बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता आपल्या उमेदवारांची नामनिर्देशन पत्राची छाननी याच ठिकाणी होणार आहे.
सर, कोणकोणत्या सर्कलमधून उमेदवारी अर्ज आलेले आहेत?
आज बोरी सर्कलमधनं तसंच वस्सा सर्कल, दुधगाव सर्कल, कौसडी सर्कल यामधून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. त्यामध्ये वझर दोन, वाघी एक, चारठाणा दोन, बोरी तीन, वस्सा तीन आणि कौसडी तीन असे आज एकूण चौदा उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. आणि काल एकोणीस जानेवारीला वरुड या गटातनं एक उमेदवाराने आपले नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. पंचायत समितीचा सांग विचार केला तर काल भोसी सर्कल, भोसी गणातनं एक उमेदवाराने आपला अर्ज दाखल केला होता. आज दिनांक वीस जानेवारीला वझरमधनं एक, वाघी धानोरा दोन, भोसी एक, आडगाव एक, वरुड गण एक, पुंगळा गण एक, वस्सा गण एक, दुधगाव एक, कौसडी एक अशा एकूण दहा उमेदवारांनी आपले पंचायत समिती गणासाठी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे.